घटस्थापनेने बेडकिहाळचा वैभवपूर्ण दसरा महोत्सवास प्रारंभ. मनोरंजनास विविध कार्यक्रमाची रेलचेल. बेडकिहाळ, उत्तर कर्नाटकात प्रसिद्ध असलेल्या बेडकिहाळचा वैभवपूर्ण दसरा महोत्सव सोमवार तारीख 22 सप्टेंबरपासून मंदिरात घटस्थापनेने प्रारंभ झाला असून गावातील समस्त गावकरी तसेच युवक मंडळाचे कार्यकर्ते दसरा महोत्सवात विविध कार्यक्रम करण्याच्या जोरदार तयारीत आहेत. सोमवार तारीख 22 पासून 4 ऑक्टोबरपर्यंत दसरा महोत्सवाचे कार्यक्रम चालणार आहेत. यानिमित्त ग्रामदैवत श्री कल्याण सिद्धेश्वर मंदिरात 9 दिवस सकाळी व रात्री श्रीची पालखी निघत असून दररोज रात्री मनोरंजनाचे कार्यक्रम होत आहेत. सोमवारी रात्री शिवभजन मंडळ यांच्या वतीने भजन भक्तिगीतांचा कार्यक्रम होत असून मंदिर प्रवेशद्वार व मंदिरात आकर्षकपणे विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंगळवार तारीख 23 ते मंगळवार तारीख 30 पर्यंत श्री कुमार विजय नाट्यसंघ चित्तरगी यांच्या वतीने सामाजिक कन्नड नाटकांचे कार्यक्रम होणार आहेत. तर बुधवार तारीख 1 ऑक्टोबर रोजी महाजागर सुरगी कार्यक्रम होत असून रात्री 3च्या नंतर विठ्ठल भजनी मंडळ यांच्या वतीने भजन भक्तिगीतांचा कार्यक्रम होणार आहे. गुरुवार तारीख 2 रोजी खंडेनवमी साजरी करण्यात येत आहे. तर शुक्रवार तारीख 3 रोजी विजयादशमी श्रीचा पालखी महोत्सव होत आहे. श्री कल्याण सिद्धेश्वर पालखी व श्री विठ्ठल बिरदेव पालखींची भेटाभेट दूधगंगा नदीवर होत असून येथे सोने लुटण्याचा कार्यक्रम होत आहे. तर रात्री इनामदार सरकारवाड्यात पूजा नैवेद्य झाल्यानंतर ऐतिहासिक तळ्याच्या काठावर विविध प्रकारे बनविण्यात आलेल्या आकर्षक दारू मद्याचा कार्यक्रम होणार आहे. तर शनिवार तारीख 4 रोजी ऐतिहासिक सिद्धेश्वर कुस्ती मैदानात आंतरराष्ट्रीय स्तरावरील कुस्त्याचे मैदान होणार आहे. दसरा उत्सवानिमित्त गावातील प्रमुख मार्गावरून आकर्षक अशी लाइटिंग करण्यात येत असून मंदिरात कर्नाटकातील वैभवशाली स्मारकाचा देखावा साकारण्यात येणार आहे. तसेच चंडी बळग यांच्या वतीने भूतबंगला हा जिवंत देखावा सादर करण्यात येणार आहे. तर कल्याण सिद्धेश्वर फाउंडेशनच्या वतीने प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच मुलांसाठी दिवंगत अशोक नारे फाउंडेशनच्या वतीने भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर कर्तव्य फाउंडेशनच्या वतीने छावा रांगोळीचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले असून कॅरम स्पर्धेचेही आयोजन करण्यात आले असून यासह कबड्डी व मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून तर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने आजपासून दुर्गामाता दौडचे आयोजन करण्यात आले आहे. दसरा कमिटीच्या वतीने सर्व पूर्वतयारी करण्यात आली असून ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामस्वच्छता, औषध फवारणी, पाणी व्यवस्था, गल्लोगल्ली विद्युत दीपव्यवस्थाही करण्यात आली आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी अरुण समकपाळ, शमनेवाडी.